तर जयशंकर यांच्या या विधानामुळे किंवा या वक्तव्यामुळे तो वाद निर्माण झालेला आहे. जयशंकर असं म्हणाले होते की आम्ही Operation Sindoor सुरू करण्यापूर्वी पाकिस्तानला त्याची माहिती दिली होती आणि आम्ही दहशतवादी तळांवर हल्ले करणार असल्याचं त्यांना सांगितलं होतं. यामध्ये कोणत्याही सैनिकी तळांवर आम्ही हल्ला करणार नाही आहोत, त्यामुळे पाकिस्तानी लष्करानं किंवा पाकिस्ताननं या सगळ्या वादापासून दूर राहावं, या कारवाईपासून दूर राहावं, मात्र त्यांनी आमचा सल्ला मानला नाही, अशा आशयाचं हे विधान होतं आणि या विधानावरून Rahul Gandhi वक्तव्य केलं. Rahul Gandhi च्या वक्तव्यानंतर आता यावरून प्रतिक्रिया उमटू लागलेल्या आहेत. Rahul Gandhi च्या आरोपानंतर आता राजकीय वर्तुळातून त्यांच्यावर टीका करण्यात येते. सैनिकांवर अविश्वास दाखवणं दुर्दैवी असल्याचा पलटवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलाय. तर Rahul Gandhi ना देशप्रेमापेक्षा राजकारण महत्त्वाचं वाटतं असं श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय.
जितनी इसकी कड़ी निंदा करें उतनी कम है. मैं तो ये कहूँगा कि जो हमारे पहलगाम में बेकसूर लोग जो मारे गए हैं, उनके उनका हिसाब क्यों नहीं मांग रहे हो पाकिस्तान के पास? पाकिस्तान के पास उनका हिसाब मांगना चाहिए. जो हमारे छब्बीस ग्यारह में मरे उनका हिसाब मांगना चाहिए. जो हमारे बॉर्डर पे सैनिक जो है, जवान जो मारे जा रहे हैं, उनका हिसाब उन्होंने मांगना चाहिए. जो हमारे बेकसूर लोग इतने सालों में आतंकवादियों ने मार गिराए हैं, उनका हिसाब उन्होंने पाकिस्तान से मांगना चाहिए, न कि ये एयरफोर्स से या आर्मी से या मिलिट्री से ऐसे आ, सवाल पूछकर ये देश का अपमान करना और हमारे सेना के जवानों का अपमान करना, इसका मतलब पूरे देशवासियों का अपमान करना.
जब युद्ध का समय होता है तो पूरा देश एकजुट होकर सेना के पीछे खड़ा रहता है. मुझे लगता है कि Rahul Gandhi जी को देश प्रेम से ज़्यादा पॉलिटिक्स करने में ज़्यादा दिलचस्पी है. जहां पर एक तरफ पूरा देश एक साथ होकर सेना के पीछे खड़ा है और वहीं पर सेना का मनोबल घटाने का काम Rahul Gandhi जी से हो रहा है.
तर बातमी काय आहे तुमच्या लक्षात आलं असेल. अगोदर जयशंकर यांनी केलेलं विधान आणि त्यानंतर Rahul Gandhi ंनी त्यावर उपस्थित केलेले सवाल, यानंतर काँग्रेस आणि भाजप यांच्या प्रवक्त्यांमध्ये, नेत्यांमध्ये एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांची जणू स्पर्धा लागली. मात्र त्यानंतर सुद्धा एक प्रश्न उरतो तो म्हणजे चूक काय आणि बरोबर काय. याच विषयी बोलण्यासाठी आपण आज आपल्यासोबत दोन्ही पक्षांचे प्रवक्ते आहेत. बालाजी गाडे आहेत काँग्रेसचे प्रवक्ते आणि केशव उपाध्ये मुख्य प्रवक्ते आहेत भाजपचे. दोघांना आपल्याला दोघांकडून हे जाणून घ्यायचं आहे की नेमका त्यांचा मुद्दा काय. सुरुवातीला मी बालाजी गाडेंकडे जातो कारण काँग्रेसनं आरोप केलेला आहे. बालाजी गाडे, तुम्हाला असं म्हणायचं का, म्हणजे Rahul Gandhi ंनी जे ट्विट केलेलं आहे त्यातनं तुम्हाला असं म्हणायचं का काँग्रेस पक्षाला की खरोखर S Jaishankar यांच्या या वक्तव्यामुळे किंवा S Jaishankar यांनी हे वक्तव्य केलेलं आहे त्यामुळे पाकिस्तानला आपल्या ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती कळली आणि पाकिस्तान अगोदरच सतर्क झाला असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
राहुलजींनी जे ट्विट केलं एस जयशंकर यांच्या व्हिडिओचा संदर्भ देत, त्यामध्ये भारताचे परराष्ट्र मंत्री स्पष्टपणे त्या ठिकाणावरती कबुली देत आहेत की आम्ही एअर स्ट्राईक करण्याच्या अगोदर पाकिस्तानला सूचना दिलेली होती. तर यामध्ये आपण जी दहशतवादी स्थळं उद्ध्वस्त केली, आपल्याला सैन्याच्या कर्तृत्वावरती कुठलीही शंका नाही, भारताच्या सैनिकांनी अत्यंत शूरवीर पद्धतीने युद्ध लढलं, पण सरकार म्हणून डिप्लोमॅटिक पातळीवरती त्या ठिकाणी जसं आपण आता उल्लेख केला, अगोदरच सांगितल्यामुळे पाकिस्तान सतर्क झालं. त्याचबरोबर राहुलजींनी जे दोन प्रश्न महत्वाचे उपस्थित केले, एक तर अशा प्रकारे सूचना देणं हा गुन्हा आहे असं राहुलजी म्हणतात, आणि जे दोन प्रश्न उपस्थित केले की ह्या, ह्या, हे कुणी ऑथोराईज केलेलं होतं, याची परवानगी कोणी दिलेली होती, आणि दुसरा प्रश्न मग भारतीय किती विमानांचं नुकसान, एअरक्राफ्टचं नुकसान झालं, ही प्रश्न त्या ठिकाणावरती आहेत. त्यामुळं आपण जे सुरुवातीला एकनाथ शिंदे काय म्हणाले आणि त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे काय म्हणाले हे दाखवलं, खरं तर त्यातलं या, त्यांना यातलं किती कळालं हे मला माहिती नाहीये, पण प्रत्येक न ज्या प्रश्नांची उत्तर आपल्याला देता येत नाहीत ती प्रश्न टाळायची आणि मग वाटेल त्या पद्धतीने टीका करायची हे सुरू राहिलेलं आहे. त्यामुळे आम्हाला साधी दोन प्रश्न विचारायचे की हे जे सांगण्यात आलं ते कुणी ऑथोराईज केलं, आणि नंबर दोन किती भारतीय विमानांचं नुकसान झालेलं आहे आणि याबद्दल सरकारनं जनतेला सांगावं, स्पष्टीकरण द्यावं, हीच अपेक्षा राहुलजींनी त्यामधनं व्यक्त केलेली आहे.
पण गाडेजी, एक मुद्दा असा आहे की ज्या वेळेला Rahul गांधींचं हे ट्विट आलं किंवा त्यांनी जे सवाल उपस्थित केले त्यानंतर स्पष्टीकरण आलंय परराष्ट्र मंत्रालयाकडनं. त्यांचं असं म्हणणं आहे की ऑपरेशन सुरू होण्यापूर्वी हे सांगण्यात आलं नव्हतं, तर ऑपरेशन सुरू झाल्यानंतर ही माहिती पाकिस्तानला देण्यात आली होती, काउंटर पार्ट्सला देण्यात आली होती, अशा स्वरूपाचा एक खुलासा आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे डीजीएमओ यांची पत्रकार परिषद ज्यावेळेला झाली होती त्यावेळेला डीजीएमओ राजीव घई यांनी सुद्धा हाच मुद्दा मांडला होता. म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की ज्यावेळेला ऑपरेशन सुरू झालं त्यावेळेला आम्ही हा मुद्दा पाकिस्तानला कळवला होता, म्हणजे पूर्वी कळवला नव्हता तर ऑपरेशन दरम्यान आम्ही कळवला होता. तर या मुद्द्यासंदर्भात तुमचा काय स्टँड आहे? आणि त्यानंतर मी केशव उपाध्यांना याचं उत्तर विचारणार आहे.
नाही नाही विनोदजी, आपण जे म्हणालात की स्पष्टीकरण आलं अगदी ठीक आहे, पण यामध्ये राहुलजींनी जे दोन प्रश्न विचारलेले आहेत की यामध्ये पहिला होता कुणी ऑथोराईज केलं, ठीक आहे. आता त्यामधला दुसरा जो प्रश्न होता की यामध्ये किती नुकसान झालं, ऑपरेशन सिंदूर नंतर सिंदूर नंतर देशाच्या पंतप्रधानांनी फक्त एक संबोधन म्हणून केलं, पण समोर येऊन स्पष्टपणे सांगणे आणि प्रचारकी भाषण न करता देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला या ऑपरेशनची इत्यंभूत माहिती देणे, ठीक आहे. त्यातल्या काही जे बारकावे असतात किंवा ज्या गुप्त गोष्टी असतात त्या सांगता येत नाही, तो डिप्लोमसीचा भाग आहे, त्याबद्दल आम्हाला कल्पना आहे.
हम्म
पण एकशे चाळीस कोटी लोक आतुरतेनं बघत असताना त्यामध्ये नेमकं काय झालेलं आहे हे देशांना पंतप्रधानांनी येऊन सांगू नये. कोणतरी डोनाल्ड ट्रम्प तिकडनं सांगतायत की आम्ही सीज फायर केलेला आहे आणि प्रधानमंत्री बोलायला तयार नाहीयेत. डोनाल्ड ट्रम्प तिकडून म्हणतायत की आम्ही व्यापाराची धमकी दिली आणि हे थांबवलेलं आहे, प्रधानमंत्री त्यावरती बोलत नाहीत. आठ वाजता प्रधानमंत्री येतात, त्याच्या अगोदर साडेआठ वाज साडेसात वाजता डोनाल्ड ट्रम्प पत्रकार परिषद घेऊन सांगतायत आणि त्यानंतर देशाच्या पंतप्रधानांनी स्वतःच्या राष्ट्राला संबोधून केलेल्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख सुद्धा केला नाही, डिनाय सुद्धा केला नाही. भारत हे प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र आहे आणि या भारताची सार्वभौमता टिकवून ठेवणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यामध्ये सरकार कमी पडतंय. दुसरा मुद्दा की शिमला करार जो आहे त्यामध्ये दोनच देशाच्या मध्ये हे सगळं होईल, त्यात तिसरं कुणी हस्तक्षेप करणार नाही, हा अत्यंत महत्वाची त्याच्यामध्ये नोंद आहे. पण असं न होता कुणीतरी तिकडे बसून अमेरिका प्रधानमंत्री किंवा सध्याचं केंद्रातलं सरकार हे देशातले सर्व पक्ष सोबत असताना सुद्धा ट्रम्प आणि अमेरिकेला घाबरतंय का हे सुद्धा सांगावं. म्हणून आमचं स्पष्ट म्हणणं आहे, नाही नाही मी आपल्या माध्यमातून सर ऐका ना, अगदी अगदी विनोदजी विनोदजी त्यावर मी येतो.
नाही नाही गाडेजी, तुम्ही दोन वेगळे मुद्दे मांडताय, तुम्ही दोन वेगळे मुद्दे मांडताय. तुमचे नेते Rahul गांधी यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो म्हणजे या ऑपरेशन संदर्भातली माहिती अगोदरच पाकिस्तानला देणं आणि त्याला त्याची हरकत आहे, त्यावरची कारवाई या संदर्भातला. आणि तुम्ही जो मुद्दा मांडताय तो त्रयस्थांचा हस्तक्षेप किंवा त्रयस्थ अमेरिकेसारखा देश एखादं वक्तव्य करतो त्यावर आपण खुलासा का करत नाही?
हो हो नाही नाही विनोदजी,
आता तुम्हीच तुमच्या उत्तरादरम्यान असं म्हणताय की हा एक ट्रेड सिक्रेट किंवा आपण त्याला म्हणतो की गोपनीयतेचा भाग असू शकतो, त्यामुळे आम्हाला त्याची कल्पना आहे.
नाही नाही खुलासा नाही, विनोदजी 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 विनोद सर विनोद सर विनोद सर नाही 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 विनोद सर विनोद सर मला हे म्हणायचंय की यामध्ये काय घडलं याची इत्यंभूत माहिती देशाला देणं गरजेचं होतं.
एकीकडे तुम्ही असंही म्हणताय आणि दुसरीकडे तुम्ही असं म्हणताय की याची माहिती दिली पाहिजे. नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय?
तशा प्रकारे याकडनं होत नाहीये. विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर न देता त्याला बगल देऊन प्रश्नांना उत्तर म्हणून नवी प्रश्न उभे केले जात आहेत आणि राजकारण केल्या जात आहेत. असं न होता राजकारण न करता जे प्रश्न राहुलजींनी विचारलेत त्याची उत्तरं सरकारने द्यावीत.
आपण ही उत्तरं भाजपच्या प्रवक्त्यांकडनं घेऊयात. केशव उपाध्ये अतिशय सीझन्ड असे मुख्य प्रवक्ते आहेत भाजपचे. केशवजी, तुम्ही आता बालाजी गाड्यांचे मुद्दे ऐकले असतील, यावर तुमचं काय उत्तर आहे?
हो हो
खरं म्हणजे विनोद, गोंधळलेले आमचे मित्र नवीन आहेत, पण गोंधळलेल्या परिस्थितीत मनस्थितीत उत्तर काय द्यावं हा माझा पहिला प्रश्न खरं तर माझ्या मनात आहे.
नाही सर,
पण शेवटी असं आहे, त्यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत, Rahul गांधींनी प्रश्न उपस्थित केले आहेत, असं दावा आहे. मुळामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राजकारण करू नये असं त्यांचं म्हणणं. राजकारण कोण करतंय? म्हणजे या पद्धतीचे प्रश्न विचारणं हे राजकारण नाही का? Rahul Gandhi नेमकी पाकिस्तानचीच भूमिका बोलतात, हे कसं काय हो? Rahul Gandhi का हात, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ, हे का बरं हो? म्हणजे मला सांगा, भारतात विमानं पाडले जगात फक्त एका देशाने म्हटलं, ते कोणी म्हटलं?
हम्म
पाकिस्तानने म्हटलं. आणि नेमका तोच प्रश्न कोण विचारताय? Rahul Gandhi विचारतायत. हेच Rahul Gandhi ज्यावेळी डोकलाम सुरू होतं, चीनच्या सैनिकांसमोर आपले सैनिक ठामपणे उभे होते, सीमेवरती लढाई सुरू होती, चकमकी सुरू होत्या, त्याच वेळी Rahul Gandhi चीनी दूतावासात जातात आणि तिथे डिनर डिप्लोमसी करतात. अहो त्यावेळी आठवलं नाही Rahul गांधीने की आपले सैन्य आपले सैन्य उभे त्या डोकलाममध्ये उभे, त्यावेळी त्यांना का आठवलं नाही?
त्यामुळे दुसरं, ज्यावेळी पहिला आपण सर्जिकल स्ट्राईक केला त्या सर्जिकल स्ट्राईकच्या वेळी सुद्धा काँग्रेसनी ह्याचे पुरावे काय असा प्रश्न उपस्थित केला होता आणि हीच भाषा पाकिस्तानने पण केली होती.
हम्म.
म्हणजे पाकिस्तानची शत्रू राष्ट्राची भाषा, शत्रू राष्ट्राबद्दल किंवा त्यांच्यासोबतचं डिनर डिप्लोमसी ही राहुल गांधीला, काँग्रेसला का करावीशी वाटते? खरं म्हणजे प्रश्न असा आहे की आता या सगळ्या प्रश्नांची, अनेक प्रश्न मागाशी त्यांनी विचारले, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली. सैन्याने तर पुरावेच दिले यावेळी. आणि दुसरं असं आहे की जो प्रश्न विचारला गेला, आमचे सगळे पायलट सुरक्षित परत आले, हे सैन्याने पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. जयशंकरच्या प्रश्नाचं उत्तर नंतरच्या काळात, ती ती कारवाई झाली किती, चाळीस मिनिटांची कारवाई त्या सगळ्या पहिली पहिल्या दिवशी झाली ती, त्या कारवाई दरम्यान काय कारवाई नंतर आम्ही ते सांगितलं, हे सुद्धा जयशंकरनी सांगितलं.
हम्म.
पण कुठेतरी अर्धवट त्याचा व्हिडिओ काढायचा, त्या व्हिडिओवरनं राजकारण करायचं, ते सुद्धा आपण देशाचं नुकसान करतोय. आता त्यांनी आमचे खासदार अमुकच का घेतला अशा प्रकारचं, म्हणजे एखादा असं आहे की भाजपचं असं म्हणणं आहे की सर्व पक्षाचे विद्वान विचारवंत आहेत, अशा वेळी आपण त्यांना सोबत घेतलं पाहिजे. आपण ही देशाची लढाई आहे, त्यामुळे देशासमोर सगळे एक आहेत, कुठलाच भाजप काँग्रेसचा नाहीये. त्यामुळे ज्यावेळी शशी थरूर सारख्या विद्वानाला विनंती केली, घेतलं समितीमध्ये, काँग्रेसने त्यावर थयथयाट केला. म्हणजे हे मला आश्चर्य वाटतं की काँग्रेस नेमकं काय सिद्ध करू इच्छितं, काँग्रेस नेमकं काय संदेश देऊ इच्छितं. एकीकडे म्हणायचं आम्ही राजकारण करणार नाही, मात्र पदोपदी राजकारण, राजकारण करायला आक्षेप नाही, पण आम्ही ते राजकारण करण्यासाठी, मोदी विरोध करण्यासाठी, भाजप विरोध करण्यासाठी थेट पाकिस्तानची भाषा बोलतोय.
हम्म.
याच महाराष्ट्रातल्या वडेट्टीवारांचं स्टेटमेंट पाकिस्तानमध्ये वापरलं गेलं, हे आपण सगळ्यांनी बघितलं.
हम्म.
त्यामुळे आपण काँग्रेस काँग्रेस टीका करताना पाकिस्तानची भाषा बोलतो आहोत, पाकिस्तानला मदत करणारी भाषा बोलतो आहोत, याचं भान राहुल गांधींपासून विजय वडेट्टीवार असू नये, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
केशवजी, तुम्ही जो मुद्दा मांडताय तो लक्षात येतोय आणि भारतीय सैन्याच्या पराक्रमाबद्दल पण कुणाला संशय नाहीये किंवा सरकारच्या हेतूबद्दल जरी विरोधक प्रश्न उपस्थित करत असतील तरी सुद्धा जनसामान्यांमधनं तसा सूर उमटत नाहीये. पण माझा एक साधा प्रश्न आहे, जर आपण एक मोठं डेलिगेशन घेऊन एक एकोणसाठ ते सत्तर जणांचं डेलिगेशन एकोणसाठ जणांचं डेलिगेशन घेऊन विविध गट करून त्यांचे विविध राज्य देशांमध्ये आपण जाणार आहोत, आपल्या पराक्रमाची आपल्या आपली बाजू मांडण्यासाठी जाणार आहोत, बाहेरच्या देशांना आपण समजावून सांगणार आहोत आपण काय केलंय, असं असताना जर आपल्याच देशातून काही प्रश्न उपस्थित होत असतील तर त्याचं उत्तर द्यायला काय हरकत आहे? म्हणजे त्यांचा मुद्दा असा आहे की आम्ही जे प्रश्न उपस्थित केले आहेत त्याचं उत्तर का दिलं जात नाहीये? म्हणजे आपण एक वेळ आर्मी किंवा हा तुम्हा तुम्हालाच मी प्रश्न विचारतोय केशवजी, एकी मी फक्त प्रश्न पूर्ण करतो की एकीकडे आर्मी त्यांची भूमिका मांडते आणि दुसरीकडे परराष्ट्र खातं त्यांची भूमिका मांडते, पण आता हा राजकीय आरोप आहे, म्हणजे याचं उत्तर सुद्धा राजकीय वर्तुळातून देणं गरजेचं आहे.
विनोदजी मला बोलायचंय. विनोदजी, हा नाही नाही
असं असताना भाजप गप्प काय?
नाही, मुळात पहिली गोष्ट, मुळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी राजकीय उत्तर असं आहे, मोदीजींनी ह्याचं राजकीय उत्तर म्हणजे ज्यावेळी मोदीजी देशाला संबोधित केलं त्या संबोधनामध्ये त्यांनी सगळी भूमिका मांडली, तिसऱ्या देशात हस्तक्षेपापासून सर्व भूमिका अत्यंत स्पष्ट मांडल्या. मोदीजींनी अशा प्रकार म्हणजे खरं म्हणजे हा मोठा हा केवळ आपला आता पाकिस्तान ज्या पद्धतीने हल्ला केला तो हल्ला फक्त केवळ एक प्रकारे तो म्हणजे तो सैन्याने केलेला पराक्रम होताच, पण डिप्लोमसी, जागतिक पातळीवरचं यश, अनेक पातळ्यावरती या गोष्टी होत्या, त्याची अॅक्युरसी, अनेक गोष्टी करून हा हा मोठा सगळ्यात मोठा प्रहार होता पाकिस्तानवरती आणि सगळ्यात खूप मोठं यश भाजप, भारतीय जनता पार्टी असेल, प्रश्न काँग्रेस आहे, भाजप आहे, सरकार कुणाचा हा विषय नाहीये. प्रश्न केंद्र सरकारने जे पूर्ण सहमती दिली आणि त्यानंतर सैन्याने ज्या पद्धतीने यश मिळालं ते खूप मोठं यश हे सर्व पातळीवरचं होतं, हे आपल्याला नाकारून चालणार नाही. प्रश्न असा, किती दिवस झाले ऑपरेशन होऊन, जे राजकीय प्रश्न आहेत, खरं म्हणजे संसदेचं अधिवेशन आहे, अधिवेशनात तुम्हाला अनेक विषय मांडता येतात, दुसरं बोलता येतात, दुसरं काही माहिती ही क्लासिफाईड असते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ती माहिती तुम्हाला व्यक्तिगत पातळीवरती जर ती आवश्यक वाटली त्यानुसार विश्वासात शेअर केली जाऊ शकते, मला तिथल्या वरती केंद्रीय पातळीवरती जी देणं आवश्यक असेल अशी.
बरोबर आहे
हे खरं म्हणजे Rahul Gandhi हे सतत सत्तेमध्ये राहिलेले नेते आहेत, त्यांना सत्तेतील प्रोटोकॉल सगळे माहिती आहेत, काय माहिती द्यायची काय नाही सगळं त्यांना माहिती आहे. पण ते तरी सुद्धा ते अशा प्रकारे करत असतील तर त्यांना निव्वळ या देशातल्या जनतेसमोर राजकारण करायचंय, काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ हे त्यांना सिद्ध करायचंय, एवढाच त्याचा अर्थ आहे. राजकीय उत्तर त्यांना घ्यायचंच नाहीये. मुळात त्यांना राजकारण करण्यातच रस आहे, ज्यांना राजकारण करण्यातच रस आहे त्यांना राजकीय उत्तर किती जरी दिलं आणि ते दिलंय तरी सुद्धा ते स्वीकारणार नाहीत. मग अमुकच का नाही, तमुकच का नाही, हे ते भूमिका मांडत राहणार.
गाडेजी, संभ्रम निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे, म्हणजे उत्तर तुम्हाला नकोय तर तुम्हाला संभ्रम निर्माण करायचा आहे, राजकारण करायचं आहे, असा त्यांचा मुद्दा आहे.
हा, नाही नाही, ऐका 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 ऐका, सगळ्यात महत्वाचं जे प्रश्न विचारले नेहमीप्रमाणे जसं सरकार लपतंय तसंच आमचे मित्र केशव उपाध्याय यांनी सुद्धा ते स्वतः गोंधळलेले आहेत, सरकार गोंधळलेलं आहे. आपण स्वतः ऐकताय की ते कशा पद्धतीने बोलताय, तिथं प्रश्न कोणता आहे आणि ते बोलत काय आहेत. अहो, या देशामध्ये कोण पाकिस्तान दार्जिन आहे हा इथं डिबेट चाललेला नाहीये आणि काँग्रेस पक्षाला देशप्रेम सांगण्यासाठी ही चर्चा नाहीये, त्यावरती आपण स्वतंत्र कधीतरी बोलू. पण जे प्रश्न आम्ही विचारले त्याचं उत्तर न देता भाजपला सातत्यानं हा विषय भरकटवायचा असतो, तो दुसरीकडे बाजूला न्यायचा असतो आणि म्हणून केशव उपाध्याय या ठिकाणावरती अशा पद्धतीनं या विषयाला बगल देऊन काँग्रेसचा हात दुसरीकडे, अहो काँग्रेसचा हात आम्ही सरकारच्या पाठीमागे दिलेला होता, सर्व पक्षीय त्या ठिकाणावरती लेखी आम्ही दिलेलं होतं, आम्ही सोबत आहोत.
हम्म
आणि साधा प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर न देता तुम्ही बगल देऊन सरकारही उत्तर देत नाही, देशाचे पंतप्रधानही उत्तर देत नाहीयेत आणि भाजपचे प्रवक्ते सुद्धा त्याच प्रकारचे प्रकारचे आहेत. प्रत्येक मुद्द्यामध्ये म्हणजे सरकारला प्रश्न विचारणारे पाकिस्तान धार्जिने अशी एक व्याख्या या देशामध्ये भाजपनं निर्माण केली आहे. कारण यांना कुठल्याच प्रश्नाचं उत्तर द्यायचं नाहीये, प्रत्येक प्रश्नापासून पळायचंय, कारण यांच्याकडे सांगण्यासारखं काही नाहीये. आज देश एवढ्या मोठ्या युद्धानंतर गेल्यानंतर देशाच्या पंतप्रधानांनी एक प्रश्न एक एक पत्रकार परिषद का घेतली नाही, किंवा यांचे मंत्री सोफिया कुरेशींबद्दल काय बोलले, त्याच्यावरती कुठली कार्यवाही झाली?
त्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा का दाखल झाला नाही? त्याचबरोबर ते मध्य प्रदेशचे एक जण बरळले. त्यानंतर भाजपची टोपी घालून एक युट्यूबर पाकिस्तानची हेरगिरी सापड करताना सापडल्याच्या सुद्धा आता बातम्या समाज माध्यमावरती पाहतोय. त्याच मग हे सगळं घडतंय, मग तुमचे मंत्री अशा पद्धतीने बोलतायत, वागतायत, मग त्यावेळेला राष्ट्रप्रेम कुठं जातंय? काय कारवाई केली सांगावं केशव उपाध्यायांनी, सांगावं मला लगेच, विचारावे त्यांना.
केशव उपाध्यांकडनं आपण त्याचं उत्तर घेऊच. मात्र मला दोन दोन प्रश्न अजून तुम्हाला आहेत, म्हणजे त्याच्यानंतर आपण केशव उपाध्यांकडे जाऊ.
हा लगेच सांगा.
माझे दोन प्रश्न असे आहेत की तुम्ही म्हणताय की यावर उत्तर दिलं पाहिजे, पण डीजीएमओनी आपल्या पत्रकार परिषदांमधने आणि सैन्याने आपापल्या पत्रकार परिषदांमधनं बहुतांश कारवाईबद्दल माहिती दिलेली आहे.
हा हा
आता काही गोष्टी गोपनीय ठेवणं गरजेचं आहे, त्या गोपनीय ठेवून जी आवश्यक ती माहिती दिलेली आहे त्यानंतर सुद्धा तुम्हाला कोणत्या उत्तराची अपेक्षा, हा प्रश्न क्रमांक एक.
मग विनोदजी मला काय म्हणायचंय, विनोदजी विनोदजी यामध्ये
आणि दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही असं म्हणताय की भाजपच्या नेत्यांनी जी वक्तव्य केलेली आहे भाजप त्यावर गप्प काय, हा मुद्दा आहे.
या
पण आता काँग्रेसला जे उत्तर हवंय, जे उत्तर अपेक्षित आहे ते उत्तर अगोदरच परराष्ट्र मंत्र्यांनी दिलेलं आहे. परराष्ट्र मंत्रालयाकडून खुलासा आलेला आहे की ऑपरेशन पूर्वी ही माहिती देण्यात आली नव्हती, तर ऑपरेशन सुरू असताना ही माहिती देण्यात आली होती. या मुद्द्याबद्दल तुमचं उत्तर घेऊ आणि पुन्हा केशव उपाध्यांकडे जाऊ.
मग याचा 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 नाही नाही बिलकुल बिलकुल याचा अर्थ विनोदजी असा होतो की सरकारमध्ये सुसंवाद नाहीये. परराष्ट्र मंत्री आणि परराष्ट्र खातं हे वेगळ्या पद्धतीने चालतंय असं दिसतंय, कारण स्पष्टपणे माध्यमांच्या समोर परराष्ट्र मंत्री काय बोलतायत सगळ्या देशांना ऐकलंय, तुम्ही सुद्धा सुरुवातीला क्लिप दाखवलेली आहे ती, आणि मग परराष्ट्र खातं लेखी स्वरूपामध्ये वेगळं उत्तर देतंय. मग हे सगळं सरकार हे गोंधळलेलं सरकार आहे, प्रवक्ते गोंधळलेले आहेत, प्रधानमंत्री गोंधळलेले आहेत, आणि थेट उत्तर द्या, वन टू वन केशव उपाध्यायांनी इथं उत्तर द्यावीत, बगल देऊ नयेत आणि सरळ सांगावं. म्हणून आम्ही विरोधी पक्ष म्हणून एकशे चाळीस कोटी लोकांच्या वतीनं साधे प्रश्न विचारतोय, त्याची साधी उत्तरं द्यावीत. उगाच काहीतरी म्हणायचं पाकिस्तान धार्जिणे नाही काय नाही. मग मोदीजी बिर्याणी खायला गेले होते त्यांना आम्ही पाकिस्तान, ऐका ना विनोदजी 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 आम्ही आम्ही विनोदजी विनोदजी विनोदजी
केशवजी, सरकार गोंधळल्याचं म्हणतायत, काँग्रेसचे प्रवक्ते म्हणतात सरकार गोंधळलेलं आहे, सरकारमध्ये समन्वय नाही आहे, परराष्ट्र खातं वेगळं बोलतंय, परराष्ट्र मंत्री वेगळं बोलतायत आणि सरकारचे प्रतिनिधी वेगळं बोलतायत.
विनोदजी मग आम्ही असं म्हणायचं का
म्हणजे आपण काय मांडणी करतो याचं
गाडेजी गाडेजी केशव
की मोदीजी बिर्याणी खायला गेले होते ते पाकिस्तान
काँग्रेसच्या
केशवजींना मुद्दा मांडू द्या, मी तुमच्याकडे पुन्हा येतो.
धार्जिणे
तुमचा मुद्दा मला लक्षात आलेला आहे, तोच प्रश्न मी केशवजींना विचारलेला आहे.
तीस सेकंद.
केशवजी,
वैचारिक गोंधळाची परिस्थिती काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वापासून सर्वत्र दिसते. खरं म्हणजे यापूर्वी दोन नाही तीन वेळा सांगितलं, उत्तर दिली, पण ज्याला उत्तर
हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाहीये विनोदजी, हे
गाडेजी मी
घ्यायचीच नाहीये.
प्रश्नाचं उत्तर नाहीये.
तुमच्याकडे येतो, त्यांना आधी मुद्दे मांडू द्या, मी तुमच्याकडे येतो.
एक मिनिट गाडेजी, आता हे आपण चर्चेचे काही पाळू थोडे आपण शांतपणे ऐकून घ्या, दुसऱ्याचं ऐकून घ्या.
गाडेजी मी तुमच्याकडे येतो, फक्त केशवजींना त्यांचे मुद्दे मांडू दे.
दुसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तर प्रश्नाचं उत्तर जे Rahul Gandhi प्रश्न विचारले त्याची उत्तर खरं तर स्पष्ट मिळाली आहेत. प्रश्न असा आहे की त्यावेळी ज्या सैन्यांनी ज्यावेळी पत्रकार परिषद झाली, सैन्य अधिकाऱ्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की आमचे सगळे पायलट व्यवस्थित परत आले आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आम्ही त्यावेळी योग्य वेळी सांगू. हे त्याचं पहिल्याचं उत्तर Rahul गांधीचा प्रश्न होतं. दुसरं असं की आपण सातत्याने पाकिस्तानला या सगळ्या प्रकारच्या सांगत होतो, इशारा देत होतो की आम्ही यावरती कडक कारवाई करणार आहोत, आम्ही अतिरेक्यांना सोडणार नाही.
आणि ज्यावेळी एअरफोर्सचा ज्यावेळी आम्ही अतिरिक्त आम्ही अशी कारवाई करतोय अशी माहिती, त्याचं उत्तर परराष्ट्र खात्याने दिलं. इतकं स्वच्छ, स्पष्ट आणि एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीने काँग्रेसला स्थान आहे काय? कोणाच्या जीवावर बोलतात हे? एकशे चाळीस कोटी केव्हाच जनतेने, देशातल्या जनतेने काँग्रेसच्या या खोटेपणामुळे, काँग्रेसच्या या पाकिस्तान वर्जनी धोरणामुळे काँग्रेसला कधीच नाकारलंय आणि वारंवार नाकारताय. आणि म्हणून एकशे चाळीस कोटी दावा करू नका. म्हणजे मुळामध्ये असं आहे की इनमीन महाराष्ट्रात सुद्धा काय परिस्थिती आहे बघा, किती उद्या काँग्रेस नेते पक्ष शिल्लक आहेत त्याची चिंता करा, बाकी चिंता तुम्ही गाडीची करू नका. मुळामध्ये आता परिस्थिती अशी आहे की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या
नाही केशवजी,
पण
एक मिनिट गाडेजी, मी
आमच्या पक्षाची चिंता करायला
केशवजी केशवजी मला
माझं पूर्ण होऊ द्या,
गंभीर आहोत.
मला सुद्धा एक मुद्दा आहे,
माझं पूर्ण होऊ द्या.
केशवजी, केशव
माझा सुद्धा एक मुद्दा आहे, मी माझा मुद्दा मांडतो आधी.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं
केशवजी,
दोन मुद्दे असे
तुम्हाला घ्यायची नाहीत.
काँग्रेस पक्षाची चिंता
जे दोन
एक
केशवजी आपण करू नये.
मुद्दे असे एक मिनिट मध्ये
एक मुद्दा म्हणजे
केशवजी,
मध्ये बोलू नका.
अमेरिकेने ज्यावेळेला आपण सीजफायर केलेला आहे, व्यापार
केशवजी, आपण काँग्रेस पक्षाची चिंता
मी
बंद करण्याची धमकी देऊन आपण सीजफायर केल्याचं अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प म्हणतात, त्यावेळेला
करू नये.
त्यांनी सांगतो ना,
भारताकडनं कोणतंही उत्तर येत नाही. दुसरा मुद्दा म्हणजे परराष्ट्र मंत्री असं म्हणतात की दहशतवादी तळांवर आम्ही हल्ले करतोय, लष्करानं त्यात मध्ये पडू नये. याचा अर्थ परराष्ट्र मंत्रालय हे पाकिस्तानचं लष्कर आणि दहशतवादी वेगळे आहेत असं मानतंय का? कुठे ना कुठेतरी परराष्ट्र मंत्रालयात सुद्धा गोंधळ असं वाटतं का? कारण आतापर्यंत आपली मांडणी काय आहे की दहशतवादी याला पाकिस्तानच्या लष्कराची फूस आहे, असं असताना आपणच दोन वेगळे मुद्दे मांडतोय असं वाटत नाही का केशवजी?
अगदी शंभर टक्के उत्तर देतो.
विनोदजी, अत्यंत योग्य प्रश्न विचारताय तुम्ही,
मुळात असं आहे की आपण
गाडेजी त्यांना
याचं
ही मांडणी करत असलो,
बोलू द्या. गाडेजी मी येतो तुमच्याकडे.
केशवजी,
मुळात आपण ही जे मांडणी करत असलो तरी तो या मांडणीमध्ये सगळ्यात महत्वाचं लक्षात घेतलं पाहिजे की आपली पहिली पत्रकार परिषद आठवा. ज्यावेळी पहिली पत्रकार परिषद झाली ज्यामध्ये तीन तीन सैन्याच्या अधिकाऱ्यांनी, दोन सैन्याचे अधिकारी आणि एक परराष्ट्र खात्याच्या अधिकाऱ्यांनी विश्लेषण केलं, माहिती दिली आपल्या सगळ्यांना की आम्ही रात्रीत नाही कारवाई केली. त्यावेळी आपली भूमिका होती की आम्हाला फक्त पाकिस्तानमधील दहशतवादी तळ आहेत ते उद्ध्वस्त करायचे, आम्हाला आमचा हेतू पाकिस्तानच्या सैन्य किंवा सर्वसामान्य जनता ह्याच्यावर आम्ही गेलेलो नाही. आणि जर पाकिस्तानने रिटेलिएट केलं तर त्याला त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. आमच्या दृष्टीने विषय आज आम्ही दहशतवादी तळ आहेत ते आम्ही उद्ध्वस्त केले. त्यामुळे भारतीय जनता पार्टी म्हणूनचा प्रवक्ता असेल किंवा केंद्र सरकारची भूमिका असेल, या सगळ्यातली भूमिका एकच आहे आणि ती भूमिका सातत्याने देशहिताची भूमिका असली पाहिजे आणि ती आपण सगळ्यांनी मांडली पाहिजे. किंबहुना काँग्रेसला असं कळलं पाहिजे की संकटाच्या वेळी आपण एकशे पाच असतो, त्यावेळी शंभर आणि पाच नसतो, हे काँग्रेसला कळलं पाहिजे. दुर्दैवाने ते कळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये आपली सगळी पहिल्या दिवसापासूनच बघा, एक मिनिट मी उत्तर देतोय, त्यामुळे
केशव केशवजी उत्तर द्या प्रश्नाचे.
गाडेजी तुम्ही तुम्ही मध्ये बोलू नका, त्यांना पूर्ण त्यांचा मुद्दा पूर्ण करू द्या, मी तुमच्याकडे येतो.
ज्यावेळी मध्ये बोलू नका. हा मुद्दा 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 त्यातला एक त्यातला असा आहे की ज्यावेळी या सगळ्या विषयामध्ये आपली पहिली कारवाई झाली, आपल्या पहिल्या कारवाईतला उद्देश स्पष्ट होता, पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणे, ते यशस्वीपणे केले, त्याचं माहिती दिली. त्यानंतर पाकिस्तान रिटायर करायचा प्रयत्न केला, त्याला चोख उत्तर आपल्या सैन्याने दिलं. आपण ते एकही तिथले ड्रोन आपल्याकडे पडू दिला नाही, आपणच त्यांचे एअर स्ट्राईक उद्ध्वस्त केले. हे सगळी वस्तुस्थिती समोर आहे. यानंतर प्रश्न असा राहतो की जे प्रश्नात Rahul Gandhi ला पडतायत की किती हे केलेत, मला असं वाटतं की पावसाळी अधिवेशन जवळ आहे, पुढच्या महिन्यात सुरू होईल ते, त्यावेळी त्यांना प्रश्न उपस्थित करता येतात. काही गोष्टी विश्वासाने, नेमकं चार दिवसापासून पाकिस्तानने हे टुमणं पहिल्यापासून झालं की आम्ही भारताचे काय राफेल पाडले, अमुक पाडले, तमुक पाडले.
तीच भाषा Rahul Gandhi का वापरतात, हा खरं त्या देशातल्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. याच देशातल्या पहिलं एअर स्ट्राईक, सर्जिकल स्ट्राईक झालं तरी काँग्रेसने त्याचे पुरावे मागितले, सेम पाकिस्तानने पण तेच पुरावे मागितले होते. म्हणजे ही भाषा कशासाठी Rahul Gandhi किंवा काँग्रेस पक्ष करतो हा प्रश्न आहे त्यांच्या. आणि तिसरा प्रश्न, तिसरा जो प्रश्न आहे की जयशंकर, जयशंकरच्या विधानाची माहिती पण आपण दिली की आपण सातत्याने ज्यावेळी आपल्यावरती पहलगाममध्ये हल्ला झाला, आपले लोक मारले गेले, त्यानंतर आपण इशारा देतो पाकिस्तानला की आम्ही या म्हणजे जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई करू. हे इशारा आपण देतोच आहोत. फक्त फरक एवढाच आहे, काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये कडी निंदा करण्याचे इशारे दिले जायचे. आज जर सव्वीस अकरा घडो, आमचं सैन्य तयार होतं सव्वीस अकराच्या वेळी, त्या एअरफोर्स मार्शलचं त्यावेळेच्या विधान आहे की आम्ही तयार होतो जाऊन उद्ध्वस्त करायला, पण आम्हाला काँग्रेस सरकारने, मनमोहन सिंगांनी परवानगी दिली नाही.
हम्म
त्याच्याऐवजी कडी निंदा करून आम्ही शांत बसलो. आता कडी निंदा न करता प्रत्यक्ष कृती करणारे सरकार आहे, त्याच्यामुळे कदाचित Rahul Gandhi त्रास जास्त होत असेल. त्याच्या सगळ्या प्रश्नांची एक दोन तीन चार जे प्रश्न उपस्थित केलेत त्याची उत्तर मी दिली आहेत. आता उत्तर स्वीकारायचे नाहीत आणि फक्त राजकारण करायचंय, ते काँग्रेसला जमू शकतं, काँग्रेसने ते करत राहा.
अगदी तुमचा माझा वेळ संपत चाललेला आहे, दोघांना माझी विनंती आहे. तुमचा मुद्दा लक्षात आला केशवजी की आता फक्त राजकारण करायचं आहे काँग्रेसला आणि योग्य फोरमवर, हा गाडेजी तुमच्याकडे येतो मी, योग्य फोरमवर काँग्रेसला हा प्रश्न उपस्थित करता येऊ शकतो.
सर मला बोलायचंय विनोद सर,
असं असताना आता आपण जेव्हा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली बाजू मांडण्यासाठी जात असताना काँग्रेसनी हा सूर का लावावा असा त्यांचा प्रश्न आहे. अगदी थोडक्यात मला हा कार्यक्रम संपवायचा आहे. गाडेजी.
अगदी थोडक्यात सांगतोय. नंबर एक, एक तर केशवजी आणि सरकार गोंधळलेलं आहे, मी मुद्द्यावरती येतो. सुरुवातीलाच काँग्रेस पक्ष आणि देशातल्या सर्व विरोधी पक्षांनी लेखी स्वरूपामध्ये सरकारला पाठिंबा दिला, आम्ही राष्ट्र म्हणून सोबत आहोत, नंबर एक. नंबर दोन, इथं प्रत्येक प्रश्न विचारणाऱ्याला पाकिस्तान धार्जिनं म्हणत असतील तर मला हे त्यांना विचारायचंय की एकीकडे अझरबैजान आणि टर्की सोबतचा व्यापार बंद केला, पण चीननं पाकिस्तानला मदत केलेली असताना सुद्धा चीनचा व्यापार बंद केला नाही, मग तुम्हाला आम्ही चीन धार्जिनं म्हणायचं का? नऊ मे दोन हजार पंचवीस ला युद्ध चालू असताना I am F न पाकिस्तानला जवळपास वन बिलियन डॉलरचं कर्ज दिलं आणि भारताच्या बाजूने कोणी उभा राहिलं नाही आणि पाकिस्तानला तात्काळ तो निधी देण्यात आला. मग सरकार तुम्ही म्हणून तिथं काही करू शकला नाहीत आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताला कोणीच मित्र तुम्ही शिल्लक ठेवलेला नाहीये. आणि युद्धाच्या काळामध्ये अमेरिका त्यांच्या बाजूने उभी राहते आणि त्या अमेरिकेचं ऐकून आपण सीज फायर करतो, मग तुम्हाला पाकिस्तान धार्जिनं म्हणायचं का? आणि दुसरा मुद्दा, सैन्य इतकं चांगलं लढत असताना, आपण युद्ध जिंकलेलं असताना आपण पाकिस्तान अमेरिकेचं ऐकून किंवा त्यांना घाबरून हे युद्ध का बंद केलं, याचं सुद्धा उत्तर देशाच्या पंतप्रधानांनी किंवा परराष्ट्र मंत्र्यांनी दिलेलं नाहीये. त्यामुळं याचं राजकारण न करता विरोधी पक्ष सोबत आहेत, उलट प्रधानमंत्र्यांनाच या बैठकांना यायला वेळ नाहीये, याचं सरळ उत्तर द्यावं, राजकारण करू नये. आणि विनोदजी, एक सिंगल लाईन प्रश्न, एक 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 मिनिट विनोदजी, विनोद.
अगदी दोन्ही दोघांच्याही दोघांच्याही मुद्दा दोघांचाही मुद्दा हाच आहे की या प्रश्नाचं राजकारण करू नये, या प्रश्नातनं आवश्यक त्या गोष्टी समोर आल्या पाहिजेत, मात्र राजकारण या प्रश्नाचं होऊ नये अशा स्वरूपाचा सूर दोन्ही प्रवक्ते लावतायत. मात्र तरी सुद्धा एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होत आहेत, आरोप प्रत्यारोप होत राहतील. मात्र आता आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची बाजू अधिकाधिक तगडेपणानं स्ट्रॉंग मांडण्यासाठी जसा सरकारची भूमिका जशी महत्त्वाची आहे तशीच विरोधकांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे. त्यामुळे या प्रश्नात बरोबर कोण चूक कोण याचा निकाल लावण्याऐवजी भारताची बाजू अधिकाधिक चांगल्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर मांडण्याचे प्रयत्न होणं गरजेचं आहे आणि त्यात सरकार आणि विरोधक या दोघांचाही सहभाग असणं गरजेचं आहे. दोन्ही प्रवक्त्यांचे धन्यवाद, ते या चर्चेमध्ये सहभागी झाले त्याबद्दल. या बुलेटिनमध्ये इथेच थांबतो. ताज्या बातम्यांसाठी बघत रहा N D T V Marathi.